गेलं आणि खऱ्या अर्थाने या खेळाला ग्लॅमर प्राप्त जर झालं असेल ते प्रो कबड्डीमुळे. अनेक तारे सितारे आपण चिपळूण सिटीमधले, चिपळूण शहरातले तारे सितारे आपण प्रो कबड्डीमध्ये खेळताना पाहिले. त्यामुळे नक्कीच या खेळाला चिपळूण तालुक्याला कबड्डीची पंढरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा मी या ठिकाणी क्रीडारसिक मायबापांचं हार्दिक स्वागत करतोय. तुमच्या टाळ्यांच्या अपेक्षा आम्हाला असतील, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी तुमच्या टाळ्या होऊ द्यात. तुम्ही दर्दी आहात म्हणून या ठिकाणी गर्दी आहे. रिसल वाजली गेले पुन्हा एकदा, यावेळेला होईल पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. अजूनही पाटी कोरी आहे ती म्हणजे मुंबई उपनगर संघाची. 7 third raid do or die. Whistle वाजली गेले. या ठिकाणी मात्र करो या मोरची स्थिती असेल. मी समोरच्या खेळाडू संघाची वाट लावली नाही तर मला देखील माझी वाट लावावी लागेल, मला देखील रिकाम्या हाताने परतावं लागेल, मला देखील बाद व्हावं लागेल. प्रयत्न नक्कीच करावा लागेल. कोशिश करने वाले की कभी हार नहीं. यावेळा मात्र प्रयत्न केला गेला परंतु बाहेरचा रस्ता दाखवला गेला आहे. पुन्हा एकदा आदवडे सर मगा देखील म्हटलं की रांगडा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो तो म्हणजेच कोल्हापूर संघाकडून.
नक्कीच आपण जर पाहिलं तर डाव्या रक्षकाने उजव्या रक्षकाला मदत केली, उजव्या रक्षकाने त्याच्यावरती पकड केली आणि डाव्या रक्षकाची मदत आली. हे एक समीकरण आहे, एक चांगल्या प्रकारचं आपण हा सामना देखील पाहतोय. पहिला सामना या ठिकाणी आपण उद्घाटनाचा पाहतोय. यानंतर मात्र आपण ऑफिशियल उद्घाटन या ठिकाणी माननीय आमदार महोदय शेखरजी निकम यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होणार आहे. परंतु ही चढाई संपली आणि त्यानंतर पाहूया मुंबई उपनगरकडून कशा प्रकारे चढाई केली जाते.
नक्कीच सर, यावेळेला पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेल्या अमरज्योत संघाचा रेडर आहे, परंतु रिकाम्या हाताने पुन्हा एकदा परतोय आपल्या मैदानामध्ये. थर्ड रेड यावेळेला माहिती होतं त्याला देखील थर्ड रेड आहे, do or डायचा 4चा डिफेन्स समोर आहे.
Third raid,
यावेळेला बोनस ऑन नसणार आहे.
third raid do or डायची या ठिकाणी ही चढाई केली जाते. पहा 30 सेकंदाचा कालावधी आहे, यामध्ये त्याला गुण प्राप्त करणं अनिवार्य असणार आहे. अशा वेळेला समोर पहा सुरक्षा पंक्तियां देखेंगे तो 4 खिलाड़ी अंदर है, एक एक और दो के यहाँ पर सुरक्षा पंक्तियां सजाते हुए, और यहाँ से बजर बजता हुआ इस बार खराब कोशिश और बनाया शिकार. रेडर देखेंगे तो सफल होते हुए एक अंक जरूर यहां पर कोल्हापुर के खाते में.
नक्की सर, यावेळेला मात्र शेवटच्या क्षणी प्रयत्न फसला आणि एक गुण पुन्हा एकदा कोल्हापूर संघाच्या खात्यात झाला. अजूनही हो, यावेळेला मात्र पकड केली गेले. पुन्हा एकदा एक अयशस्वी प्रयत्न म्हणता येईल तो म्हणजे कोल्हापूरकडून.
माननीय संतोषजी खेडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. खरं तर या ठिकाणी मुंबई उपनगर नावामध्ये अमर ज्योत आहे, परंतु अजून गुणांची ज्योत त्यांना लावता आलेली नाहीये. अशा प्रकारच्या संघाकडून पाहूया टॅकल केला जातो का. सुपर टॅकल ऑन असताना मात्र तो परतलाय. एकूण 4 गुण प्राप्त होत आहेत. 2 खेळाडू बाद केलेत आणि ज्यानंतर लोन होतो तर तो ते 2 गुण, असे एकूण 4 गुण प्राप्त होत आहेत. 7 नंबर जसं घेतला मजबूत बांध्याचा अशा प्रकारचा मुंबई उपनगर संघाचा हा चढाईपटू पहिल्या डावातली ही चढाई करतोय. 2 2 2 आणि 1 अशा प्रकारचं क्षेत्ररक्षण. खोलवर जातोय, बोनस टिपण्याचा प्रयत्न आहे, परंतु
हॅलो
पहिल्या काही मिनिटांचा वेळ
हॅलो हॅलो.
क्रीडांगण क्रमांक 1 वर आणि 2 वर सामना संपल्यानंतर लगेच सुरू होणार सामना न्यू हिंद विजय रत्नागिरी विरुद्ध BC foundation Pune आणि मैदान क्रमांक 2 वर होणार सामना वाघजाई क्रीडा मंडळ रत्नागिरी विरुद्ध जय बजरंग वाशिंद ठाणे. दोन्ही संघांना पहिला पुकार देण्यात येत आहे. दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयारी करायची आहे. टीम मॅनेजर कोच आपण या सूचनेकडे लक्ष द्या.
मैदान क्रमांक 2 वरती आपण सामना पाहतोय, तिथे मात्र श्रीफळ वाढवला गेलाय आणि दर्जेदार अशा प्रकारचा तोही सामना आपण मैदानात पाहणार आहोत. परंतु मैदान क्रमांक 1 वरती घोडदौड पाहिली तर कोल्हापूरची अप्रतिम अमरज्योत या संघाकडून पहिला टाइमआउट घेतला गेलाय. पहिल्या डावातील या ठिकाणी खेळ थांबलाय. मी थांबतोय, माझी सुट्टी, डीजेची ड्युटी. DJ come on. मित्र हो, या ठिकाणी सह्याद्री शिक्षण संस्थेचे प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय सुर्वे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दाखल होत आहेत ते म्हणजेच आम्हाला विद्युत रोषणाई करण्याकरिता आणि वीज वाहिनी पुरवण्याकरिता ज्यांनी महत्त्वाचं काम केलंय अशा प्रकारचे माननीय नागेजी नाचणकर यांचं या ठिकाणी आगमन झाले आहे. त्यांचंही आम्ही या क्रीडानगरीमध्ये मनापासून स्वागत करतोय. या दोन्ही मान्यवरांना विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. ओळख परेड होते, टॉस केलं जाणार आहे मैदान क्रमांक 2 वरती. मैदान क्रमांक 1 वरती आपण पहिल्या डावातला पहिला सामना पाहतोय. पहिला डाव आहे. पहिल्या डावात तब्बल 11 गुणांची कमाई आहे, ती म्हणजेच अमरज्योतचा विरुद्ध संघ अर्थातच शिवमुद्रा क्रीडा मंडळ कोल्हापूरची. मित्र हो, या क्रीडानगरीचं ज्या वेळेला उद्घाटन होईल त्या त्यावेळेला आपण पाहणार आहोत माजी मंत्री महोदय, जलसंपदा मंत्री, ऊर्जा मंत्री, अर्थमंत्री आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या मंत्रिपदांवरती ज्यांनी अगदी यशस्वीरित्या काम केले अशा प्रकारचे रायगड आणि त्याचबरोबर रत्नागिरीचे खासदार माननीय सुनीलजी तटकरे यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये आपण हा उद्घाटन सोहळा पाहणार आहोत. त्यांच्या जोडीला माननीय चिपळूण संगमेश्वरचे कार्यसम्राट दमदार आमदार शेखरजी निकम सर हे देखील या ठिकाणी उपस्थित असतील. त्याचबरोबर या मंडळाचे आधारस्तंभ म्हणून आपण ज्यांना पाहतो, हा संपूर्ण थाट मांडण्याकरिता ज्यांनी ज्यांनी पावलो पावली ज्यांनी मदत केली अशा प्रकारचे अबुशेठ ठसाळे हेही या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असतील. अनेक मान्यवरांच्या साक्षीने आपण हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी थोड्याच वेळात संपन्न करणार आहोत. आवाज ऐकणार आहोत विनोद करंडे यांचा.
बॅक टू बॅक 2 गुण घेतल्यानंतर मात्र या इथून पुढे कमबॅक करेल का तो म्हणजेच मुंबई उपनगर संघ, कारण मागच्या 2 चढाई दरम्यान आदोड सर यावेळेला गुण प्राप्त झाले. तिसरी चढाई दरम्यान यावेळेला मात्र एका गुणांची अपील केले गेले ते म्हणजेच कोल्हापूर संघाकडून. तर कोल्हापूर संघाचा विचार करतो आतापर्यंत 9 गुणांची आघाडी आहे. कोणाला टिपला गेला आहे, कोपरक्षकाला टिपला गेला, तर म्हणजे एका मोठ्या रेडरला, मोठ्या डिफेंडरला यावेळेला टिपला गेलाय.
युवा सेना पदाधिकारी आदरणीय अमय चितळे यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचंही या क्रीडानगरीमध्ये स्वागत. स्टेट बँकेतील पदाधिकारी माननीय देवकांत चिपळूणकर आणि या मंडळाचे आधारस्तंभ यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं आम्ही अत्यंत मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर 12 तर मुंबई 2, मैदान क्रमांक 1 वरचा आपण हा सामना पाहतोय. 12-2, कोल्हापूरच्या खात्यात 12 गुण तर मुंबईच्या खात्यात 2 गुण. Count down, third raid do or डायची चढाई आहे. थर्ड रेड याला मात्र रोखावं लागणार आहे. लात भिरकावतोय परंतु अद्याप त्याला कोणत्याही प्रकारचा गुण प्राप्त होत नाहीये. उजव्या कोपऱ्यात तो चढाईचा प्रारंभ करतोय परंतु मध्यरक्षक, उजवा मध्यरक्षक आमच्या पंच पॅनल कडून या ठिकाणी त्याचं निरीक्षण केलं गेलंय, कारण तो एक चांगल्या प्रकारची कामगिरी करतोय.
इथून पुढे प्रयत्न करावा लागेल, कमबॅक करावा लागेल ते म्हणजेच मुंबई उपनगर संघाला, कारण बॅकफुटवर संघ आहे. पहिला काही रेडच्या दरम्यानचा विचार केला तर पहिला ऑल आउट दिल्यानंतर मात्र संघ पुन्हा एकदा दडपणाखाली सापडला. आदवडे सर, यावेळेला मात्र इथून पुढे कमबॅक करेल का असं एकदा वाटलं होतं की सलग 2 चढाई दरम्यान 2 गुण प्राप्त केल्यानंतर मात्र तिसऱ्या चढाई दरम्यान कोल्हापूर संघानं आपल्या पुन्हा एकदा एका गुणांची बढत प्राप्त केली. आतापर्यंत विचार केला तर मात्र एक मोठी आघाडी पाहायला मिळते ती म्हणजेच कोल्हापूर संघाकडे.
आपण मराठीत म्हणतो की 3-13 वाजवलेत. खरंच या ठिकाणी कोल्हापूर संघाने एक चांगल्या प्रकारची कामगिरी केली पहिल्या डावात, परंतु दुसऱ्या डावात देखील अशा प्रकारची कामगिरी करावी लागणार आहे. थर्ड रेड do or डायची चढाई आहे. मी तर असं म्हणेन की एक हिंदीतील गाणं मला आठवतंय, थोडासा लिफ्ट करा दो बाबा, अब यहाँ से जरूरी है इस उपनगर को, मुंबई उपनगर को यहाँ पर गाना सुना और यहाँ पर शिकार बनाया. मेहनत करेंगे नहीं जाएगी, मेहनत करेंगे तो नहीं जाएगी बेकार. यहाँ पर शिकार करते हुए एक टैकल होता हुआ मुंबई उपनगर के तरफ से.
पुन्हा एकदा या ठिकाणी या रेडर दरम्यान मोठी अपेक्षा असेल, याच्याकडून मोठी अपेक्षा आहे, परंतु प्रत्येक रेड दरम्यान त्याने अपेक्षा फोलटवल्यात. नक्की ज्याला आपल्या शरीरयष्टीप्रमाणे चांगली कामगिरी करावी लागेल. आपला संघ बॅकफुटवर आहे. 10 गुणांची मोठी आघाडी पाहायला मिळते म्हणजे कोल्हापूर संघाकडे. एक बोनस गुण नक्कीच त्याने मिळवला आहे, परंतु अशा प्रकारची कामगिरी आपल्या संघ
सामनाधिकारी 2 नंबर क्रीडांगणावर सामना चालू करा. सामनाधिकारी 2 नंबर क्रीडांगणावर सामना चालू करा.
बोनस लाईन आखून घ्यायचे स्वयंसेवक बोनस लाईन आपण या ठिकाणी रेखाटन करायचे. माननीय तानाजी चिपळूणकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये मनापासून स्वागत करतोय. पाग गोरीवलेवाडी क्रीडा मंडळ आयोजित व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने राज्यस्तरीय निमंत्रितांची ही कबड्डी स्पर्धा पाहतोय.
हॅलो हॅलो, मैदान क्रमांक 2 वरती सामना सुरू करायचा आहे. सामनाधिकारी.
मित्र हो, ही स्पर्धा आयोजित करत असताना चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशन यांनी आम्हाला या ठिकाणी विशेष सहकार्य केले, त्यांचं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतोय. आजचा पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसातील मैदान क्रमांक 1 वरचा आपण सामना पाहतोय तो शिवमुद्रा क्रीडा मंडळ कोल्हापूर विरुद्ध अमरज्योत क्रीडा मंडळ मुंबई उपनगर. 3-13 अशा प्रकारचं गुणफलक पाहतोय. कोल्हापूरची गुणसंख्या पाहिली तर 13, तर मुंबई उपनगर या संघाची गुणसंख्या 3. जरूर यहाँ पर देखेंगे तो पहले हाफ की ये रेड है कोल्हापुर के तरफ से. देखेंगे तो यहाँ पर टच लाइन को क्रॉस किया है, बोनस लगाने की कोशिश करते हुए खुद के राइट कॉर्नर से इन्होंने शुरुआत की थी. अब मिड लाइन के ऊपर ज्यादा यहाँ पर ठहरते हुए और यहाँ देखेंगे ना तो ये टाइम पास कर रहे, पूरा यहाँ पर समय ले रहे.
जरूर अधोड़े सर, क्रिकेट में टाइम पास किया तो पेनल्टी देनी पड़ती है और यहाँ पर टाइम पास किया तो कोई पेनल्टी नहीं है.
चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष माननीय दशरथ शेठ दाभोळकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचे. परंतु त्यांच्या स्वागताकरता काय झाले तर कोल्हापूरकरांनी या चिपळूणकरांचं स्वागत केलंय ते म्हणजेच टॅकलने. एक टॅकल यशस्वी तो म्हणजेच कोल्हापूर संघाचा.
नक्कीच सर, यावेळेला एका गुणाने यावेळेला भर पडते ते म्हणजेच कोल्हापूर संघाच्या खात्यामध्ये 14-3 म्हणजेच 11 गुणांची मोठी आघाडी पाहायला मिळते. पुन्हा एकदा टाइमपास युक्त रेड पाहायला मिळेल ती म्हणजेच कोल्हापूर संघाकडून, कारण 2 नंबर जर्सी परिधान केलेल्या रेडरला देखील माहिती आहे आपल्या संघाकडे मोठी आघाडी आहे. ही आघाडी पहिल्या सेट दरम्यान यावेळेला मात्र बरकरार ठेवायची, तदनंतर मात्र सामन्यामध्ये कमबॅक करायचं. कोर्ट चेंज केला गेला आहे, म्हणजे पहिल्या सत्रादरम्यान पहिल्या सेट दरम्यान यावेळेला मात्र एक मोठी आघाडी मिळवतोय तो म्हणजेच कोल्हापूर संघ. दुसऱ्या मैदानावर नंदुरबार वर्सेस ठाणे असा दुसऱ्या मैदानावर सामना रंगतोय.
हॅलो, दुसरा पुकार न्यू हिंदविजय रत्नागिरी आणि BC foundation Pune आपणास खेळण्यादृष्टीने दुसरा पुकार देण्यात येत आहे. आपण खेळण्यादृष्टीने तयारी करायची आहे. न्यू हिंदविजय रत्नागिरी विरुद्ध BC foundation Pune.
पहिल्या हाफ नंतर गुणफलक पाहिलं तर 3-14. मैदान क्रमांक 1 वरती आपण सामना पाहतोय. शिवमुद्रा क्रीडा मंडळ कोल्हापूर विरुद्ध अमरज्योत क्रीडा मंडळ मुंबई उपनगर. कोल्हापूरच्या खात्यात एकूण 14 गुण तर मुंबई उपनगरच्या खात्यात एकूण 3 गुण, अर्थातच एकूण 11 गुणांची आघाडी आहे ती म्हणजेच शिवमुद्रा क्रीडा मंडळ कोल्हापूरच्या खात्यात. मैदान क्रमांक 2च्या दिशेने देखील आपण जाणार आहोत. तिथे मात्र एक चांगली पकड झाली आहे. एक चांगली पकड, चांगल्या गुणांची कमाई केली गेली आहे आणि चांगल्या गुणांची कमाई नंतर मात्र चढाई पाहूया कशा पद्धतीने केली जाते ते. मैदान क्रमांक 2 वरची ही महत्वाची चढाई असणार आहे. या चढाईत पाहूया स्वतःच्या बरोबर तो डाव्या कोपऱ्यात गेलाय, उजव्या कोपऱ्यात पुन्हा डाव्या कोपऱ्यात येतोय. रक्षकावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय परंतु त्याला रोखलं जातंय का ते पाहायचंय. चांगली पकड केली गेली आहे, अप्रतिम अशा प्रकारची पकड. एक गुण पुन्हा एकदा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात.
दरम्यान पुन्हा एकदा झाले सामन्याला सुरुवात. 11 नंबरचा प्रदान केला, 5च्या डिफेन्स समोर असेल. चपळ रेडसाठी हा खेळाडू ओळखला जातो. मागच्या अनेक चढाई दरम्यान आपल्या संघासाठी बहुमोल कामगिरी करणारा रेडर आहे. नक्कीच मोठी अपेक्षा त्याच्याकडून असेल.
11 नंबर जशी घातलेला चढाईपटू या ठिकाणी ही चढाई करतोय. पाहूया कशा पद्धतीने तो चढाई करतो ते.